आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे येथे अग्रवाल जयंती उत्साहात साजरी. नागोठणे रोशन पत्की. स्थानिक अग्रवाल समाजाच्या वतीने अग्रसेन महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने समाजातील सर्व महिला, पुरुष, लहान मुले एकत्र जमून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात संस्थापक महाराजा अग्रसेन यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. महाराजा अग्रसेन हे प्राचीन काळातील समाजसुधारक, उद्योजकता व सहकाराची शिकवण देणारे महान राजे होते. एक ईट आणि एक रुपया या त्यांच्या तत्त्वज्ञानातून समाजातील प्रत्येकाला मदतीचा हात देऊन उन्नती साधता येते हा संदेश त्यांनी दिला होता. गावात नवीन येणाऱ्या प्रत्येकाला प्रत्येकजण एक रुपया व एक वीट देत होता. त्यामुळे त्याला घर बांधणे व धंद्यासाठी पैसे सहकाराच्या माध्यमातून मिळत होते. त्यांच्या कार्यामुळे आजही अग्रवाल समाज व्यापारी, उद्योजकता व सामाजिक बांधिलकीसाठी ओळखला जातो. महाराज अग्रसेन महाराज यांना लक्ष्मी माताने वरदान दिल्यामुळे त्यांच्या अनुयायांना कधीच कसली कमी भासत नाही अशी आख्यायिका आहे. जयंतीनिमित्त विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, सांस्कृतिक सादरीकरण व खेळ यांचे आयोजन करण्यात आले. महिला व तरुणांनी यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमात सर्वांनी एकत्र येऊन अग्रसेन महाराजांना वंदन केले व समाजातील ऐक्य व बंधुता यांचा संदेश दिला. शेवटी सर्व उपस्थितांनी महाप्रसाद व जेवणाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमामुळे समाजातील एकोपा अधिक दृढ झाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या वेळी युवा अध्यक्ष पराग मोदी तसेच राधेश्यामजी अग्रवाल, बिल्डर संजू सेठ मोदी, रोटेरियन व नागोठणा भाजप शहराध्यक्ष सचिन मोदी, विशाल मोदी, नारायण मोदी, बाबूलाल मोदी, संदीप अग्रवाल, जितेश मोदी, डॉक्टर अमिता अग्रवाल व विविध मान्यवर उपस्थित होते.